बनेवाडी येथे उसनवार पैशाच्या वादातून एकाला चाकूने भोकसले. उसनवार घेतलेले पैसे परत का दिले नाहीस म्हणून बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील दादासो वावरे याला गावातीलच दोघांनी चाकूने भोसकून गंभीर जखमी करण्यात आले आहे. चाकू हल्ल्यात दादासो वावरे हे जखमी झाले आहेत. किसन जगन्नाथ जगताप व चंद्रकांत अण्णाप्पा डुबुले, दोघेही राहणार बनेवाडी, मोरेमळा, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली अशी त्यांची नावे आहेत. याबाबतची फिर्याद दादासो शिवाजी वावरे, राहणार बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना शुक्रवारी दिनांक 5 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडले आहे. दादासो वावरे हे बागेतील काम संपवून घरी जात असताना तोरसे तलावजवळ बनेवाडी मोरेमळा रस्त्यावरती किसन जगन्नाथ जगताप व चंद्रकांत अण्णाप्पा डुबुले यांनी त्यांचे उसनवार घेतलेले पैसे परत का केले नाहीत या कारणावरून चंद्रकांत डुबुले याने वावरे यास मागून धरून शिवीगाळ करून किसन जगताप याने त्याच्याजवळील चाकूने वावरे याच्या पोटावरील डाव्या बाजूस चाकूने भोसकून जखमी केले आहे. वावरे यांना मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.